नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन मी आलोय. पाठीमागं जर आपण बघितलं तर नाव प्रकरणाचं असं दिसतंय, विद्यार्थ्यांमागे शिक्षक. तुमच्या मनात विचार आला असेल, हे असं कोणत्या प्रकारचं उदाहरण आहे, आता नवीनच सरांनी काय घेऊन आणले विद्यार्थ्यांमागे शिक्षक. आपल्याला पोलीस भरती असू द्या किंवा सरळ सेवा असू द्या, एकाच टाईपचं उदाहरण दिसतं. पण खरं सांगू, याच्यामध्ये तीन टाईपचे उदाहरण आहेत. आज तुम्हाला कळणार आहे की एका शब्दावरती उदाहरण कसं फिरता येते. आपल्याला फक्त एकच शब्द माहिती आहे, कोणता सांगू? मागे. पण मी तुम्हाला आज हे तीन शब्दांनी शिकवणार आहे. कोणते बघायचे? चला आता बघूया आपण नेमकं हे प्रकरण काय सांगता येते. चॅलेंजिंग उदाहरण आहे, जो सोडवल तो एक मार्क आणि पुढे असणार आहे. बघायचंय, चला पुढे. तर बाळांनो, विद्यार्थ्यांमागे शिक्षक याच्यामध्ये तुम्हाला मी तीन प्रकारचे उदाहरण शिकवणार आहे. आत्ताच म्हटले, त्यातलं पहिलं उदाहरण मी तुम्हाला शिकवणार आहे, मागे शब्द आला तर. जे तुम्ही एक दोन पुस्तकामध्ये वगैरे उदाहरण हे वाचले आणि बऱ्याच वेळा पोलीस भरतीला पण हे उदाहरण आले. काय असतंय माहिती आहे का, की काही विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या माग काहीतरी शिक्षक आहे, ती लक्ष ठेवायला. आपण म्हणतो ना, आमच्या वर्गामध्ये 40 मुलं आहेत ती आणि त्यांच्या माग एक वर्ग शिक्षक आहे. 40 विद्यार्थ्यांना शिकवायला एक जण आहे ना, तसं म्हणजे इथं मागे शब्द येतो. उदाहरण कुठल्या टाईपचे असतात? विद्यार्थ्यांमागे असेल, पुस्तकांमागे असेल, मेंढ्यांमागे, सैनिकांमागे, कळलं का? मागे मागे. या मागेची उदाहरणं कशी आहेत ते आता आपण बघणार आहे, सोडवायची कशी ते. चला पुढं. पहिला प्रकार आपला काय? मागे. बघा आता बाळांनो, पहिलं उदाहरण, व्यवस्थित उदाहरण वाचायचं. एका शाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक आहेत आणि त्यांची तुम्हाला एकूण संख्या दिली आहे. वाक्य नीट वाचा. एकूण संख्या म्हणजे काय रे? त्याच्यामध्ये तुम्हाला विद्यार्थी पण आहेत आणि शिक्षक पण आहेत. 450 मध्ये बरं का दोघ जण आहेत. ही माहिती दिली आहे. पुढं काय दिले अजून बघा बरं. त्या शाळेत 14 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे. म्हणजे 14 विद्यार्थी जर असतील वर्गात तर त्यांना कुणी शिकवायचं? एका शिक्षकांनी. 14 विद्यार्थी आणि एक शिक्षक असंच ना. म्हणजे मला सांगा बरं, हे सगळे किती झाले? ते 14 हा हे शिक्षक एक, 15 झाले ना. 15चा गट झाला ना. म्हणजे हा 15चा गट आहे, 15 जणांचा गट. तसं हे 450 जण आहेत. म्हणजे 450 मध्ये कोण? दोघ जण. म्हणून आपण हे दोघ जण एकत्र करायचे. 14 आणि 1 किती? 15. मग तो 450 तो एक गट आणि हा 15चा एक गट. म्हणून या बारक्या गटाने त्या गटाला भागायचं. बघा बरं, 450 आणि त्याला यांचा गट केला 14 आणि 1 15. भागा बरं याला 15चा पाडा येतो ना आपल्याला, 15 त्रिक 45 आणि 0 हाय असा.
जे उत्तर येतंय ते खरं तर तुमचं उत्तर नसतंय. जो प्रश्न विचारला ना त्याप्रमाणे आपल्याला चालायचंय. काय प्रश्न विचारलाय? तर त्या शाळेत असणारे शिक्षक किती? शिक्षक पाहिजेत ना. मग उदाहरणामध्ये 14 आणि 1 याच्यात शिक्षक किती आहेत? 1. मग त्या 30ने त्या 1ला गुणायचं, म्हणजेच तेवढे काय झाले रे? शिक्षक. आणि प्रश्न काय विचारलाय? शिक्षक किती असतील? तर त्या 450 मध्ये 30 शिक्षक असतील. संपलं उत्तर. मग तुमच्या मनात आलं असेल, जर आम्हाला विद्यार्थी विचारले तर की शाळेत 450 जण आहेत, मग शाळेतले विद्यार्थी किती, ते कसं काढायचं? भाग लावून जी संख्या आली का नाही त्याने विद्यार्थ्याला गुणायचं. मग किती विद्यार्थी आहेत? 14. मग 14 ने 30 ला गुणा, आलं उत्तर तुम्हाला. ते तुमचे विद्यार्थी मिळाले. पण आता आपल्याला विचारलं नाही ना, बस एवढंच उत्तर. चला अजून एक पुढचं उदाहरण घेऊया, म्हणजे अजून जरा व्यवस्थित तुम्हाला समजेल. चला विद्यार्थी मित्रांनो, अजून दुसरं उदाहरण हा. काय दिसतंय बघा याच्यात बघा आता. एका शाळेमध्ये 25 विद्यार्थी आहेत आणि त्यांना शिकवायला आता 3 शिक्षक नेमलेत. पण शाळेत शिक्षक आहेत, आपण रोज शाळेत जायचो, शाळा कोणी साफ करायची, स्वच्छ कोणी करायची, झाडायचं कोणी, बेल कोणी द्यायची, शिपाई नकोत का? त्यामुळे शाळेत शिपाई पण आहेत आता. बघा मग किती शिपाई आहेत? 2. म्हणजे शाळेचे आता तुम्हाला 3 घटक दिलेत, विद्यार्थी, शिक्षक आणि शिपाई. बघा आता, आणि पुढं काय दिलंय? त्या शाळेत 360 जण आहेत. मग तुम्ही सांगा बरं, 360 मध्ये कोण कोण आलं? जण ना, म्हणजे तिघही आले. म्हणून ह्या 360 मध्ये तिघ जण आहेत, म्हणून त्या तिघांची बेरीज करायची. म्हणून बेरीज करतोय आपण. करा बरं त्यांची बेरीज. 25 आणि 3 28, आणि 28 आणि 2 30. मग तो एक गट झाला. मग त्या बारक्या गटाने मोठ्या गटाला भागा. 360 ला मित्रांनो आपण 30 ने भागलं, येतो भाग. 0ला 0 गेलं, लावा भाग. 3 1 3 आणि 3 2 6. पण हे उत्तर नाही, सांगितलंय मगाशी तुम्हाला. आलेल्या उत्तराने जसा प्रश्न विचारला तशी क्रिया करायची. काय प्रश्न विचारलाय रे? शाळेतील शिक्षकांची संख्या काढा. शिक्षकांची म्हटलंय ना, त्यामुळे गुणताना फक्त शिक्षकांनाच गुणायचं. बघा बरोबर किती शिक्षक आहेत? 3 शिक्षक, म्हणून त्याला 3 ने गुणा. 12 त्रिक 36, एवढे काय झाले शिक्षक. मग प्रश्न काय विचारलाय? शिक्षक किती? 36. आहे का उत्तर? आहे ऑप्शन नंबर 2, हे तुमचं उत्तर आलं.
समजलं का? मग तुम्ही म्हणताल मग आम्हाला शिपाई विचारले तर, मग शिपाई किती आहेत? 2. मग 12 आणि 2 ला गुणा, 12 2 24 शिपाई झाले. म्हणजे जसा प्रश्न विचारला ना तशी आपल्याला क्रिया करायची आहे. समजलं? तर याला म्हणायचंय मागे. कसलं उदाहरण? मागे, मागे, माग आल्यावर. आता बघा हे तुम्हाला माहित होतं, पण इथून दोन प्रकार तुम्हाला माहित नाहीत. कुठलं? चला बघूया. तुम्ही म्हणताल हे कुठनं सरांनी उदाहरण आणले असं. चला प्रकार दुसरा, प्रकार दुसरा आहे ज्याचं नाव आहे मध्ये. मध्ये म्हणजे कसं, तर समजा एका शाळेमध्ये आपण झेंडा लावले ते असं लाईनने, आपण बघा क्रीडा स्पर्धा असेल का नाही तर झेंडा लावतो एका लाईनमध्ये, लाईनमध्ये झेंडा लावल्या ते आणि त्यातच तुमच्या आवडीचा एखाद्या कलरचा झेंडा आहे. समजा एखाद्याला पिवळा आवडतोय तर तुम्ही काय म्हणणार, ए त्याच्यामध्ये माझा एक आवडीचा लावलाय बरं का, त्याच्यात लावलाय ना, बरोबर. आपण गोट्या खेळतो बघा, रिंगणात गोट्या मारतो, मग त्यात काय म्हणता, हा त्या पिवळ्या रंगाची गोटी आहे ना ती मला आवडते, मी पिवळ्याच रंगाची गोटी काढणार आहे अगोदर. पण ती रिंगणात आहे ना, सगळ्या गोट्यांच्या मध्ये आहे ना, मध्ये म्हणजे असा अर्थ आला. मगाशी मागे, आता मध्ये. मग हे उदाहरण सोडवायचं कसं बघा आता. चला पुढं, चला तर मग आता काय करू आपण, दुसऱ्या प्रकारचे उदाहरण सोडवायचे कशी ते आपण बघूया. चला आता बघा काय दिलं रे बाळांनो इथं, कॅप्टन आणि सैनिकांचा 1200 जणांचा गट आहे. वाक्य वाचा, 1200 जणांचा गट, जण म्हणजे त्याचे दोघ जण आहेत. कोण कोण आहेत 1200 मध्ये? कॅप्टन आणि सैनिक आहेत. गाडीने प्रवास करतात. आता बघा मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक 15 सैनिकांच्या मध्ये एक कॅप्टन आहे. कळलं का? मध्ये मध्ये 15 सैनिकांच्या मध्ये, म्हणजे तुमचा गट आता 16चा नाही होणार. मागाचा आताच वेगळा आहे, मध्ये आहे म्हणून आपला गट 15चाच होणार आहे. 15 जणांमध्ये एक कॅप्टन आहे ना, मग गट 15चा 16चा म्हणू नका. परत सांगतो, मध्ये म्हणून 15चाच गट, 16 करायचा नाही. मग चला मग 15ने भागू त्याला, 1200ला 15ने भागा, म्हणा 15चा पाडा, 15 1 15 8 120, या शून्य आहे असा भाग गेला 80चा ना. आणि मी म्हटलंय काय, जसा प्रश्न विचारला तशी क्रिया करायची. कुणाचा प्रश्न विचारलाय आता? कॅप्टन. सांगा बरं कॅप्टन वरती किती आहेत? 15 का 1? 1. एक ने त्याला गुणा, 80 1 80. हे काय झाले तुमचे कॅप्टन. आहे का उत्तर? नाही की ऑप्शन नंबर 2 हे तुमचं उत्तर असेल. समजलं का फरक? समजला? मागेचा आणि मध्येचा, मध्ये असला की तेवढाच गट फक्त. चला अजून एक घेऊ म्हणजे जरा तुम्हाला व्यवस्थित समजेल अजून.
चला आलं बघा, आहे का मागासारखं? मैदानावर झेंडे लावले ते आपण किती झेंडे लावले तरी बाळांनो? 9. आणि 9 झेंडे क्रमाने लावल्यात आणि त्याच्यातच एक आहे कोण? आपल्या देशाचा तिरंगा झेंडा. कधी कुठं लावलाय? 9 आणि त्याच्यामध्ये एक, म्हणजे 10वा आहे का तो? 10वा नाही, 9च्याच मध्ये आहे. मग गट काय 10चा होईल का 9चा होईल? बरोबर आहे, 9चाच गट झाला. तर भागताना कितीने? 9ने भागायचं. कुणाला? तर आपल्याकडं टोटल किती झेंडा आहेत? 90 एकूण ना, म्हणून 90ला 9ने भागलं, 10ने नाही. 10 भाग 9 10 90. पण ठरलंय आपलं, जो प्रश्न विचारलाय तशी क्रिया. कुणाला विचारलाय? तर तिरंगा झेंडे किती, थोडंसं करेक्शन आहे इथं. तर तिरंगा झेंडे किती असतील? तिरंग्याचे झेंडे. मग तिरंग्यावरती किती आहेत बघा बरं? 1, म्हणून त्याला 1 ने गुणा, 10 1 10, संपलं. हे 10 काय असणार आहे इथं? तिरंगे. बघा बरं उत्तर आहे का आपलं? ऑप्शन नंबर 1 हे तुमचं उत्तर असेल. समजलं का? चला आता तुम्ही म्हणसाल तुम्ही दोन प्रकार सांगितले, एक मागेचा आणि एक मध्येचा. आता नवीनच अजून एक तिसरा प्रकार आहे, बघायचा आहे का? चला या. हे उदाहरण पोलीस भरतीला वगैरे आलेलं आहे. बघा कुठलं शब्द आलाय आता? साठी, कुणासाठी तरी, कुणासाठी तरी. काय काय येतात? विद्यार्थ्यांसाठी, पुस्तकांसाठी, शेळ्यांसाठी, इमारतीसाठी, असं काहीतरी असणार ना की कुणासाठी तरी काही जण आहे ते. ऍक्च्युली उदाहरण आपण घेतलं ना, मग त्या साठीचा तुम्हाला अर्थ कळेल. बघा बरं या, चला या, काय दिले बघा इथं विद्यार्थी मित्रांनो. बघा काय, एका महाविद्यालयात ग्रंथालय आहे आणि त्या ग्रंथालयामध्ये आपण पुस्तकं ठेवतो ना, बरोबर ना. पण आपल्या शाळेत विद्यार्थी आहेत 309, मग त्यात सॉरी 409, मग 409 विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटायचं काम करायचं. पण विद्यार्थी इतका आहेत ना, एका ग्रंथपालाला काही ऐकणार आहेत का? त्यामुळे जर आपण काय करू, जास्त ग्रंथपाल ठेवूया. मग त्या महाविद्यालयात 409 विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी आला का, त्यांच्यासाठी 3 ग्रंथपाल आहेत. म्हणजे यांच्यावर लक्ष ठेवायला, पुस्तकाचं वाटप करायला 3 ग्रंथपाल आहेत यांच्यासाठी. तर बघा आता पुढे काय, जर त्या महाविद्यालयात 21 ग्रंथपाल असतील तर विद्यालयातील एकूण विद्यार्थी किती, असा प्रश्न विचारलाय. थोडंसं लक्ष देतंय का रे? मागापासूनची 2 टाईप आणि आताचा टाईप काहीतरी फरक आहे. मला तर दिसतोय बा फरक. 60 आलाय, 409 साठी आलाय, साठी, त्यामुळे यांची बेरीज करायची नाही, करायची नाही. यांच्यासाठी आलाय ना, त्याच्यामुळे याच्यात करतात तिरकस गुणाकार. तुझ्यासाठी काय पण नाही, तुझ्यासाठी 3 आलाय. कसा बघा आता, 409 कोण आहेत? विद्यार्थी. यांच्यासाठी 3 काय आहेत रे बाळांनो? ग्रंथपाल. 409 ला 3 ग्रंथपाल आहेत, तर त्यांनी मला ग्रंथपाल दिलेत किती? 21. तर 21 ग्रंथपाल असताना विद्यार्थी किती? अशा पद्धतीने हे तुम्हाला सोडवायचंय, भागून नाही. आणि करा यांचा तिरकस गुणाकार. कोण कोण घेणार अगोदर? ज्याच्या तिरक्या दोन्ही किमती माहिती असतात का नाही त्यांना अगोदर घ्यायचा. म्हणजे कुणा कुणाला? 409 आणि 21 आणि त्याला भागिले 3, कारण तो एकटाच आहे. म्हणा पाडा 3 7, आणि जर 7 ने याला गुणलं तर या दोघाचा गुणाकार करून आपलं उत्तर किती येणार आहे माहिती आहे का? तर आपलं उत्तर याचं येणार आहे 2863, 2863, जे की तुमचा ऑप्शन नंबर 2 आहे. संपलं. म्हणजे साठी साठी आल्यावरती गटच तयार होत नाही ना, म्हणून तिरकस गुणाकार. बघा ना, गट नाही तयार होणार, तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, तर मग गट तयार होत नाही. चला अजून एक घेऊया शेवटचं उदाहरण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला कार्यकर्त्यांनो बघा इकडं काय म्हटलंय, एका महाविद्यालयात 100 विद्यार्थ्यांसाठी आला का साठी 100 जर विद्यार्थी असतील की नाही तर तुम्हाला 2 शिक्षक देणार आहे. साधा सोपा आहे का नाही? मग 100 विद्यार्थ्यांना 2 शिक्षक, तर समजा 50 असते विद्यार्थी तर एकच शिक्षक, म्हणजे हा गट नाही. कळलं का? 60 आलाय, गट नाही. यापुढे जर महाविद्यालयात 5 शिक्षक आले, बघा बरं तुम्ही, 2 शिक्षक असताना 100 विद्यार्थी, तर 5 शिक्षक आल्या विद्यार्थी वाढणार ना, मग तेच तुम्हाला काढायचं. त्यामुळे हे तिरकसने सोडवायचंय. कसं? 100 विद्यार्थ्यांसाठी 2 शिक्षक आहेत आपल्याकडे, 2, आणि तर 5 असतील तेव्हा किती विद्यार्थी येतील? करा तिरकस गुणाकार, संपलं उत्तर. अगोदर कोण घेणार म्हटलं मी? तिरक्या, ज्याच्या 2 माहिती आहेत त्या, म्हणजे कोण कोण रे? 100 आणि 5, आणि त्याला भागिले किती? 2. लावा भाग आता, बेने बे पंचे 10, 0 हाय असा, करा गुणाकार बर.
50ला 5 ने गुणा 250. बघा बरं आहे का उत्तर? ऑप्शन नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. म्हणजे त्या शाळेमध्ये विद्यार्थी किती आहेत? 250. संपलं उत्तर आणि प्रकरण पण संपलं. कसं वाटलं सांगा बाळांनो, काय शिकला तुम्ही? परत एकदा मी रिपीट करतो या. तुम्ही 3 शब्द शिकला. कुठला पहिला? मागे. दुसरा शिकला मध्ये आणि तिसरा शिकला साठी. मग व्यवस्थित वाटलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, या 3 शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा आणि उदाहरण सोडवा. तुम्हाला मेरिटचं 1 मार्काचं उदाहरण हे देऊन जाणार आहे. तर हे प्रकरण कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघताय पण मला पण कळू द्या की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतायत का, त्या व्हिडिओमध्ये अजून काय चेंज करता येईल का, अजून कशा पद्धतीने सांगता येईल का, किंवा तुम्हाला वाटत असेल की सर एखादं हे प्रकरण घ्या, जे काय तुम्हाला वाटते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट जितक्या येतील त्यानुसार मला अजून जरा हुरूप चढेल, अजून मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासाठी करू शकतोय. त्यामुळं या प्लॅटफॉर्मवरती मी नवीन आहे, तुमच्या कमेंट जेवढ्या चांगल्या येतील, जेवढं तुम्हाला वाटतंय किंवा चांगलं आहे कसं काय ते मला सगळं सांगा. जरी काय वाटलं अजून काय चेंज करा तरी आपण करूया, पण माझा प्रयास असा आहे की तुमच्यासाठी दर्जेदार अजून काय चांगलं देता येईल ते माझा देण्याचा प्रयत्न असणार आहे. तर आजच्या दिवस एवढंच. तर सर्वांनी maths by Tupe sir हा माझा YouTube channel आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि गरीबातल्या गरीब जे विद्यार्थी गावाकडे आहेत, ज्यांना अकॅडमी लावता येत नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. इथून पुढे दररोज नित्यनियमाने आपण सकाळी 9 वाजता डेली आपला एक व्हिडिओ पडणार आहे आणि नवीन प्रकरण असणार आहे. जे नवीन प्रकरण जे तुम्हाला असं वाटतं की हे कुठल्याच चॅनलला मिळत नाही, अशी प्रकरण आपण घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आजच्या दिवस एवढंच, धन्यवाद.